तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काळ ठरवेल. आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे. लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला. भूत आला म्हणतात, भूत आला. लोकांना आता हा चेहरा नको, लोक मुलं घाबरतायत. गब्बर नंतर तर कोणता चेहरा लोक घाबरत असतील तर या चेहऱ्याला घाबरतायत. हा चेहरा नकोय लोकांना. बोलू द्या फडणवीसांना. बरं, काही भुताटकी आहे भाजप म्हणते, त्याचं नेतृत्व म्हणते.
नाही, अ, फडणवीस असंही म्हणाले की अ, आमचा एक प्रवक्ता उभा करतो उद्धव ठाकरे यांच्या समोर आणि दहा कामं तरी सांगावी.
करा ना, मोदींनी सांगावीत ना. म्हणून ते ते म्हणतात ना, विरोधक मटण खातात, विरोधक चिकन खातात, काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात. ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी, मटण, चिकन आणतो, त्याच्याकडे कोणत्या मुद्द्यात विकासाचे?
पण ते टोमण्यावर पण म्हणाले की टोमणे देतात सारखं आणि तुम्ही टोमणे मारत राहा.
तो आम्ही टोमणे देतो, टोणग्यांना टोमणेच मारावे लागतात.
एक सर्वे झालेला आहे, त्यामध्ये पुढारी आणि लोकनीती सर्वेक्षण झालं. एनडीएला शेहेचाळीस टक्के आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कौल देण्यात आलेला आहे.
असं सर्व कोण करताय?
पुढारी, सीएसडीएस आणि लोकनीती यांनी मिळून घेतला सर्वे.
करू द्या, काय हरकत.
आणि पंतप्रधानांना Narendra Modi यांना अठ्ठेचाळीस टक्के पसंती आणि राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंती.
बघा, चार जूनला निकाल लागले, तुम्हाला एक खरे आकडे कळतील. भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर आहे.